नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळच्या 3 चपात्या उरल्या होत्या, तर त्यापासून मी मुलांना मस्त असा रोटी पिझ्झा बनवून दिला. मुलांनीही खूप आवडीने खाल्ला. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे माझ्याकडे 3 चपात्या उरल्या होत्या सकाळच्या. या मोठ्या आकाराच्या अशा चपात्या बनवल्या होत्या मी सकाळी. इथं मी व्हेजिटेबलमध्ये एक शिमला मिरची घेतलेली आहे, उभी कट करून, गाजर घेतलेलं आहे तेही उभं कट करून घेतलेले आहे. शिमला मिरचीचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. गाजर ही असं उभंच कट करून घ्यायचं आहे. पनीर घेतलेलं आहे, अगदी थोडंसं कांदा घेतलेला आहे, ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे, लाल तिखट आणि थोडंसं पिंक सॉल्ट घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर व्हाईट सॉल्ट घेतलं तरी चालेल. व्हेज मेयोनीज घेतलेला आहे आणि हा पिझ्झा टॉपिंग आहे. पिझ्झा टॉपिंग नसेल तरीही व्हेज मेयोनीज लावूनही तुम्ही बनवू शकता, खूप टेस्टी लागतं. पिझ्झा ऑरिगॅनो आहे आणि चिली फ्लेक्स आहे. एक चीज ट्यूब घेतलेली आहे छोटीवाली. चला तर मग आता तयारी करूया. आता मी कढईमध्ये बटर न घालता तूप घातलेलं आहे, घरी बनवलेलं, अगदी थोडंसं घातलेलं आहे मुलांना थोडं हेल्दी देण्यासाठी. तूप घालून तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण भाज्या फक्त टॉस करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाज्याला क्रंचीपणा येईल आणि खाताना त्या पिझ्झामध्ये कच्च्या लागणार नाहीत, छान अशा लागतील. आता इथं तूप आपलं मेल्ट झालेलं आहे. मेल्ट झाल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्याच्यातला पहिला कांदा घालणार आहे, कारण कांद्याला खूप असा उग्र वास असतो, तो निघून जाण्यासाठी. कांदा जर कच्चा राहिला तर मुलं खात नाहीत, म्हणून थोडंसं कांदा फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि नंतर उरलेले मसाले घालून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर मी आता शिमला मिरची, गाजर, आपण ज्या बाकीच्या व्हेजिटेबल्स घेतल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. आता याही थोड्या क्रंची होईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत आपण. फक्त क्रंची करून घ्यायचं आहे आपल्याला. भाज्या घालून झाल्यानंतर पनीरही घालून घेतलेलं आहे. पनीर घातल्यानंतर थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा आणि मसाले घालून घ्यायचे. पनीर सगळ्यात शेवट घातलेला आहे, कारण पनीर तुटू शकतं म्हणून. आता ब्लॅक पेपर पावडर, लाल मिरची, मीठ घालून चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. पिझ्झा ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स मी थोडी थोडी घातलेली आहे, माझ्या मुलींना फार तिखट आवडत नाही म्हणून. तुमच्या मुलांना आवडत असेल तर चटपटीत करण्यासाठी अजून थोडं तिखट घालून घेऊ शकता तुम्ही. आता या भाज्या 2 मिनटं फ्राय करून घ्यायच्या आणि कढई बाजूला ठेवून द्यायची आणि तवा ठेवायचा. इथे मी तवा ठेवून चपाती ठेवली आहे. एका बाजूने चांगली क्रिस्पी करून घ्यायची चपाती आणि तीच बाजू आपण पिझ्झाचं टॉपिंग घालणार आहोत तिथे त्या बाजूला वरती करणार आहोत. आणि जी बाजू आपण फ्राय करून घेतलेली नाही ती खाली ठेवणार आहोत, जेणेकरून खालची बाजू आपली जास्त कडक होणार नाही, क्रिस्पी होईल. एका बाजूने चपाती आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. चपाती फ्राय करून झाल्यानंतर ज्या बाजूने क्रिस्पी करून घेतली होती ती बाजू वरती केलेली आहे आणि मेयोनीज लावणार आहे, पिझ्झा टॉपिंग लावणार आहोत थोडंसं आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरून घेणार आहोत, ज्याच्याकरून याची टेस्ट अगदी मस्त लागेल. आता याच्यावरून ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या त्याही सगळ्या घालून घेतलेल्या आहेत. पिझ्झाची एक पूर्ण ट्यूब घातलेली आहे, ही एक पूर्ण घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. पिझ्झा ऑरिगॅनो वरून घालायचा आहे. दुसऱ्या चपातीला वरून असं आपण जी पहिल्या चपातीला लावलं होतं तेच लावून घेतलेलं आहे आणि वरून असं झाकून द्यायचं. तवा गरम करायला ठेवला होता. आता याच तव्यामध्ये ते उचलून चपाती जी खायची होती ती पहिल्यांदा ठेवायची आणि वरून दुसरी चपाती झाकायची. म्हणजे दोन्ही बाजूनी क्रिस्पी अशी चपाती आणि म्हणजे भरपूर व्हेजिटेबलने लोडेड असा पिझ्झा आपला रेडी होतो. माझ्या मोठ्या मुलीला अशा 2 चपात्या दिल्या की ती अगदी व्यवस्थित खाते, म्हणून मी असं करून देते एका वेळच्या भुकेला तिला. झाकण ठेवायचं जेणेकरून आपलं पिझ्झाचं जे चीज आहे ते व्यवस्थित मेल्ट होईल म्हणून. आता एका बाजूनी भाजून झाल्यानंतर पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनी थोडीशी चपाती भाजून घ्यायची. वरून असं थोडंसं अजून तूप किंवा बटर लावू शकता तुम्ही. मी तुपाचा वापर केलेला आहे इथे. दोन्ही बाजूनी छान मस्त आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, शेकून घेतलेला आहे. आत चीजही आपलं अगदी मेल्ट झालेलं आहे. भरपूर अशा व्हेजिटेबल्स आणि चीज मेल्ट झालेलं मस्त असा चीजी पिझ्झा आपला रेडी आहे. पाहू शकता आतून किती छान मस्त झालेला आहे. आता पिझ्झा कटरने मी चारी बाजूने असा पिझ्झा कट करून घेणार आहे छान, जेणेकरून मुलांना खाताना इझी होईल आणि त्यांना व्यवस्थित खाता येईल म्हणून असं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता एक पीस उचलून दाखवते मी, आतमध्ये किती छान भाज्या व्यवस्थित चारी बाजूला झालेल्या आहेत आणि सॉसही खूप छान मेल्ट झालेले आहेत. अगदी टेस्टी आणि रुचकर हेल्दी रेसिपी आहे. चपाती उरली तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. असं करून दिलं की मुलं 2 चपात्या तर आरामात खातात. आता आपल्याला जर पिझ्झा अगदी मुलं म्हटली की आम्हाला वरून चपाती नको आहे तर असंच पिझ्झाच मी एक असा बनवला होता. त्याच्यावरती भाज्यांचं टॉपिंग घातलं आणि जो सॉस लावला होता ते लावला आणि झाकून ठेवलं. चीज चांगलं मेल्ट झाल्यानंतर मस्त असा एका बाजूनी जसा आपल्याला बाहेर मिळतो, माझ्या लहान मुलीसाठी हा एका चपातीचा पिझ्झा मी बनवला होता. मस्त असं तिने व्यवस्थित खाल्ली ही एक चपाती. आता झाकण ठेवायचं. झाकण किती वेळासाठी तर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवलं की आपलं चीज अगदी व्यवस्थित मेल्ट होतं, त्यामुळे आपल्याला 2 मिनिटासाठीच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण उघडून दाखवते तुम्हाला. या पिझ्झाचीही आपली सगळे चीज अगदी व्यवस्थित मेल्ट झालेला आहे आणि बाहेरच्यासारखा असा मस्त असा पिझ्झा आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हीही असं चपाती उरली तर मुलांना तुमच्या पिझ्झा करून द्या. रेसिपी तुमची कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी रेशमाज किचनला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.